शेतकरी मित्रांनो, या जून आणि जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारी आणि एकरी दोन ते पाच लाख रुपये उत्पन्न आणि उत्पादन मिळवून देणारी पिकं, तर त्यांचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, सध्याच्या घडीला बिनमोसम बरसात ही चालू आहे आणि पुढे जाऊन जर का पाऊस झाला नाही किंवा जास्त पाऊस झाला तर सध्याच्या घडीला ज्या ज्या शेतकऱ्याच्या शेतात पिकं आहेत तर ह्या पिकांवर रोग, कीड समस्या जास्त प्रमाणे येऊ शकते, परिणामी पिकं फेल जाऊ शकतात. त्यामुळं तुम्ही निश्चित स्वरूपात आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे टॉप दहा महत्त्वाची पिकं सांगतोय त्यांची लागवड जून महिन्यात आणि जुलै महिन्यात करत असाल, निश्चित स्वरूपात पुढे जाऊन तुम्हाला भरघोस असं उत्पादन आणि पैसे झालेले बघायला मिळणार आहे. मग ही पिकं आहेत तरी कोणती, ह्या पिकांची माहिती आहे तरी कशा पद्धतीने, यासाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल उठवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूया आपण जून जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारे टॉप दहा महत्त्वाची पिकं. पण यांची लागवड पेरणी करायच्या आधी आपल्याला निचऱ्याची जमीन म्हणजे पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडायची आहे. डोंगर उतारी ढाळी जमीन निवडा, मल्चिंग पेपरचा बेडचा वापर निश्चित प्रकारे करा. मग ही पिकं लागवड करते वेळी आपल्याला सेंद्रिय खत, जैविक खत म्हणजेच शेणखताचा जास्त प्रमाणे वापर करायचा आहे. ट्रायको, सुडो, बॅसालिस यांसारख्या जैविक बॅक्टेरिया ह्या देखील आपल्याला पाच पाच दहा दहा दिवसातून खालून देणं गरजेचं आहे. त्यामुळे निश्चित स्वरूपात ही पिकं भरघोस उत्पादन मिळवून देतील. मग या जून जुलै महिन्यामधल्या शेतकऱ्याला मालामाल करणारं पहिलं महत्त्वाचं पीक म्हणजे झेंडू पीक. शेतकरी मित्रांनो, झेंडू या पिकाची आपल्याला लागवड करायची आहे. झेंडू पिकाची लागवड करते वेळी व्हरायट्या सांगतो. Apsara yellow, dream yellow, Pushpa yellow, Yash orange, prime orange यांसारख्या विविध ज्या झेंडूच्या व्हरायटी आहेत ना, यांची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक पुढे जाऊन सणासूद येते तर निश्चित स्वरूपात तुम्हाला दोन ते पाच लाख रुपये आरामशीर उत्पन्न आणि उत्पादन झालेलं बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या जून आणि जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्याने नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी आणि भरघोस उत्पन्न आणि उत्पादन मिळवावं. दुसरं महत्त्वाचं पीक तर ते म्हणजे भेंडी. होय शेतकरी मित्रांनो, आपल्याला भेंडी या पिकाची लागवड करायची आहे. पंचेचाळीस दिवसामध्ये चालू होतं आणि मिनिमम वीस ते पंचवीस जरी तोडे झाले आणि जास्तीत जास्त पन्नासही तोडे झाले तरी निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला परवडणारं असं हे भेंडी पीक आहे. भेंडी पिकाची लागवड करत असताना व्हरायट्या बियाणं कोणतं निवडावं तर लक्षात घ्या, आपल्याला काय करायचं आहे की दीपा भेंडी, राधे भेंडी, कायरा असेल, राधिका असेल, अंकुर एक्केचाळीस असेल, यांसारख्या विविध ज्या भेंडीच्या व्हरायट्या बियाणं आहे ना याची लागवड करायची आणि भरघोस असं भेंडी पिकातून उत्पादन मिळवायचं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या जून आणि जुलै महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर तिसरं महत्त्वाचं पीक म्हणजे वांगी या पिकाची लागवड करायची. व शेतकरी मित्रांनो, वांगी पिकाची लागवड करतेवेळी भरताचं वांग, चिवचिव वांग, काटेरी वांग, पंचगंगा काटेरी असेल, त्याचबरोबर सुपर गौरव असेल, अंकुर राकेश असेल, अंकुर कौस्तुभ असेल, पंचगंगा एफ वन यांसारख्या विविध ज्या वांग्याच्या व्हरायट्या बियाणं आहेत ना याची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. रोपांची निवड करून यांचीच प्लांटेशन करणं गरजेचं आहे. वांगी पिकाला मुख्य म्हणजे शेंडाळी ही जास्त प्रमाणात येत असते आणि खोडाळी जास्त प्रमाणात येत असते. याच्यावर तुम्ही जर कंट्रोल मिळवत असाल, सुरुवातीलाच सांगितलंय कोणती जैविक खतं वापरणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, निश्चित स्वरूपात तुम्ही जून जुलै महिन्यामध्ये वांगी पिकाची लागवड करा आणि भरघोस असं उत्पादन मिळवा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या जून जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्याने नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे मिरची हे पीक. व शेतकरी मित्रांनो, झालंय काय, उन्हाळ्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी मिरची पिकाची लागवड करावी, बाजारभाव कमी आणि त्यातही झालंय काय, हीट जास्त प्रमाणे, थ्रिप्स पांढरी माशी जास्त प्रमाणे असल्यामुळं मिरचीला डेंजर कोकड्या बोकड्या रोग, मिरचीचं उत्पादन घटलंय. आणि जर आता तुम्ही मिरची लागवड करत असाल, नंबर एक प्लॉट जमायला मदत होणार आहे. मिरची पिकाची लागवड करते वेळी व्हरायट्या ज्वेलरी असेल, बलराम असेल, नवल असेल, अंकुर नऊशे तीस असेल, तलवार असेल, ए के फोर्टी सेवन असेल, प्राईड एकशे एक्कावन्न असेल आणि तुमच्या भागामध्ये जवळील नर्सरीमध्ये ज्या ज्या मिरची पिकाच्या व्हरायट्या रोपं तुम्हाला उपलब्ध होतील याची तुम्ही निश्चित स्वरूपात लागवड करणं गरजेचं आहे आणि भरघोस असं उत्पादन या मिरची पिकातून मिळवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या जून जुलै महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी आणि भरघोस उत्पादन मिळवावं, तर पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे टोमॅटो पीक. हो शेतकरी मित्रांनो, झालंय काय, उन्हाळ्यामध्ये लागवड केलेले टोमॅटो आणि मध्येच आलेला अवकाळी यामुळं टोमॅटोचं पीक उत्पादनामध्ये घट दिसून आलेली आहे. बाजारभाव वाढलेले देखील आहे, पण उत्पादन म्हणावं असं निघणार नाही. त्याचं कारण योग्य ते हवामान राहिलेलं नाही. म्हणूनच तुम्ही आता जर टोमॅटो पिकाची लागवड करत असाल, निश्चित स्वरूपात तुम्हाला भरघोस पैसे झालेले बघायला मिळणार. टोमॅटो पिकाची लागवड करते वेळी व्हरायट्या रोपं कोणती निवडावी, तर लक्षात घ्या, ऑर्डर सीडचं गुरु, त्याचबरोबर तुम्ही कीर्तिमान असेल, त्याचबरोबर तुम्ही मेघदूत असेल, साहू असेल, आर्यमान असेल, किरण असेल, प्रतीक असेल, यांसारख्या विविध ज्या टोमॅटोच्या व्हरायटी आहेत ना यांची लागवड करू शकता. टोमॅटो पिकाची संपूर्ण माहिती पाहिजे असल्यास milind bhor YouTube चॅनलला व्हिजिट द्या. संपूर्ण माहिती टप्प्याटप्प्यानुसार व्हिडिओ स्वरूपात चालूच आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या जून जुलै महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, भरघोस उत्पादन मिळवावं, तर पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे कोबी या पिकाची लागवड करायची. कोबी पिकाची लागवड करतेवेळी व्हरायटी कोणती घ्यायची, तर युरो टू आणि बाहुबली या दोन मधील कोणत्याही एका व्हरायटीची आपण लागवड करू शकतो, भरघोस असं उत्पादन मिळू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या जून जुलै महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे फ्लावर हे पीक. व शेतकरी मित्रांनो, फ्लावर पिकाची लागवड करतेवेळी व्हरायट्या तुम्हाला सांगायच्या झाल्या तर पंधरा बावीस असेल, टेट्रस असेल, सुपर शिगरा असेल, धवल असेल यांसारख्या विविध ज्या फ्लावरच्या लागवड फ्लावरच्या व्हरायटी आहेत ना यांची लागवड आपण करू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या जून जुलै महिन्यामध्ये नेमकी कोणतं पीक घ्यावं, भरघोस उत्पादन मिळेल, तर पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे गवार. हो शेतकरी मित्रांनो, नीलम एकसष्ट असेल, मंगलम पंचेचाळीस असेल यांसारख्या विविध ज्या गवारीचे बियाणं आहे तर हे घ्यायचे. गवारीची पेरणी करू शकता, हातात शाईन लावू शकता, सरीवर पेरणी करू शकता, काहीही करू शकता आणि गवारीचं भरघोस उत्पादन मिळवू शकता. निश्चित स्वरूपात भरघोस उत्पादन आणि बाजारभाव झालेला बघायला मिळणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या जून जुलै महिन्यामध्ये तुम्हाला नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी ही अडचण महत्त्वाची समस्या असेल तर ही महत्त्वाची व्हिडिओ फायदेशीर तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. आणि ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, अजून देखील milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.